बोल बाळोबा की जय.
श्री साईनाथ महाराज की
आज बेलगाव येथे वीरभद्र महाराज इथं प्रचाराचा नारळाचा शुभारंभ करताना अनेक शिर्डीतील मान्यवर होते. हजारोच्या संख्येने सगळे बंधू आणि भगिनी होत्या. त्यावेळेस ज्ञानेश्वर आबा असतील, विजयराव असतील, मयूरताते असतील, अनेक मान्यवर, तर त्यांचे आबाराजे शेळके पाटील होते. त्यानंतर देवस्थानचे हरिभाऊ यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम पार पडला. आम्हाला ह्या 4 नंबर मध्ये कुठल्या प्रकारची भीती वाटत नाही. आजच आमचे उमेदवार निवडून आल्यास जमा आहे, निकाल फक्त जाहीर व्हायची बाकी आहे. राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी नगर परिषदेची निवडणूक लढवित असताना या म्हणजे तरुण आणि एक आदिवासी बर्डे समाजाचा चेहरा देण्याचं काम विखे पाटलांनी सुधारणा केलेलं आहे. नितीन उत्तमराव कोते होतकूर आहे, समाजसेवक आहे, 24 तास लोकांच्या संपर्कात राहतील अशा प्रकारचा युवा नेता आहे. त्याचबरोबर जयश्रीताई थोरात ह्या नगराध्यक्ष म्हणून या भागातून चांगल्या प्रकारचे मताधिक्य घेतील यात कुठल्या प्रकारची शंका नाही. आणि अपक्षांना या भागातील जनता कुठल्या प्रकारचा सहारा देणार नाही. शेवटच्या टप्प्यामध्ये सुजयदादा विखे पाटील येऊन या मतदारसंघ हितगुज करतील आणि या भागामध्ये झालेला विकास, चांगल्या प्रकारचा विकास झालेला आहे. पाण्याची व्यवस्था झालेली आहे, रस्त्याचा विकास झालेला आहे, ड्रेनेज झालेला आहे आणि भविष्य काळामध्ये आणखीन काही या सुविधा करायच्या असतील त्यासाठी या भागातील जे उमेदवार आहेत हे कटिबद्ध राहतील. त्याचबरोबर नामदार राधाकृष्ण विखे पाटील, सुजयदादा विखे पाटील जे भविष्य विजन करतील त्या विजनसाठी या भागातील प्रत्येक घरातील एक तरी मुलगा संस्थामध्ये असेल, MIDC मध्ये असेल, कामाला लागेल एवढ्या प्रकारची शाश्वती आम्ही देतो. कारण भविष्य काळामध्ये MIDC होणार आहे, 10,000 युवकांना तिथं उपलब्ध नोकरीची होणार आहे. पण ITI करताना असेल, वेल्डिंगचं असेल, इलेक्ट्रिशियन असेल, या भागातला काम करणारा युवक पाहिजे आणि या युवकांना काम देत असताना सर्वसामान्य युवकांना सुद्धा तिथं रोजगार उपलब्ध होईल. भविष्य काळामध्ये शिर्डी स्वच्छ, शिर्डी सुंदर शिर्डी झालेली आहे. त्याचबरोबर जी दहशतमुक्त शिर्डी करण्याचा जो संकल्प आहे सुजयदादांचा, तो पण पूर्ण करण्याचा पूर्णपणे विश्वास सुजयदादांनी दिलेला आहे. आणि राहिले विकास कामं, विकास कामं इथं चांगल्यापैकी झालेले आहे. शिर्डी शहरामध्ये पूर्णपणे झालेले आहे. आज शेवटच्या टोकापर्यंत पाणी पोहोचण्याचं एक शिर्डी नगर परिषद अशी आहे जिल्ह्यातली का शेवटच्या भागापर्यंत पाणी पोहोचण्याचं काम झालेलं आहे, स्वच्छतेचं काम झालेलं आहे, रस्त्याचं काम झालेलं आहे. त्यामुळं उद्याचं विजन, उद्याचा विकास हे काम आपल्याला फक्त करायचे आहे आणि इथला नागरिक, इथले मतदार चांगल्या प्रकारच्या इथं उमेदवारांना निवडून देतील एवढी मी तुम्हाला खात्री देतो. या भागामध्ये धनगर समाजाचं आणि आमचं आणि विखे पाटलांचं एक कौटुंबिक नातं आहे.
निवडणुकीच्या अगोदर समजा थोडं चालू होतं, पण सुजयदादा राधाकृष्ण विखे पाटलांनी या समाजाबरोबर मिटिंग लावली आणि समाजाला काही शब्द दिले आणि त्या शब्दानंतर त्या उमेदवारांनी इथल्या जे होते संपतराव जाधव यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला आणि पूर्ण या समाजाने सांगितलं का आम्ही साहेबांनी दिलेल्या उमेदवारांचं 100% काम करू, यात कुठल्या प्रकारची शंका नाही.